प्रणाम. मी Prabhakar Pawar तथा पवार gurujimahanubhav panthtirth yatra दर्शन या सदरामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सर्व सद्भक्तांनो, आपण बरेच लोक म्हणत असेल की गुरुजी आपला अलीकडच्या काळामध्ये स्थानाचा व्हिडिओ किंवा इतरही व्हिडिओ आलेले नाही, आपण कुठं आहे काय आहे असे बरंचसं आपल्यालाही वाटत असेल. व्हिडिओ का नाही आला याच्यासाठी मी काही गोष्टी आपल्याला सांगणार आहे, जे खरं तर घडायला नको होतं पण ते घडलंय. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय संतोष मुनी शास्त्री बाबा कपाटे गुरुवर्य त्यांच्या समवेत जवळपास एकावन्न लोक तीर्थयात्रा <clears throat> जे काही टूर आहे त्या यात्रेसाठी आम्ही गेलेलो होतो. त्यामध्ये <clears throat> Mathura, Vrindavan, Gokul असे अनेक ठिकाणी नियोजन होतं. त्यामध्ये आणखी श्रीकृष्ण जन्मभूमी हे सर्व काही आयोजन केलेलं होतं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व कार्यक्रम व्यवस्थित झालेले होते. इथून जातानाच आम्ही रेल्वेने एसीमध्ये गेलो, मस्त एन्जॉय करत गेलो. सगळे लोक तुफान खुश होते. पहिला मुक्कामचा आमचा जो झाला तो मथुरा या ठिकाणी थांबलो. तिथं लॉज वगैरे केली, अतिशय सुंदर व्यवस्था देखील झाली, जेवणाची वगैरे व्यवस्था झाली. त्याच्यानंतर तिथं नंदबाबांचा वाडा, श्रीकृष्ण जन्मभूमी आणि असे अनेक ठिकाण आम्ही पाहिले. आणि त्याच्याबरोबर शेवटचं जे काही स्थान होतं ते होतं वृंदावन येथील फार फार महत्त्वाचं, तिथं गर्दीही खूप असते, प्रेम मंदिर. मंदिर अतिशय सुंदर. माझ्याबरोबर काही महिला भगिनी होत्या आणि त्यांनाही बरोबर घेऊन मंदिरही व्यवस्थित दाखवलं. आणि येताना गर्दी भरपूर होती. माझ्याकडं आयफोन फोर्टीन प्रो होता, जो की माझी ऐपत नसताना देखील केवळ मी धर्मकार्यासाठीच तो मोबाईल घेतलेला होता. आपल्या महिलांना वगैरे व्यवस्थित मार्गदर्शन करत असताना, त्या गर्दीतून नेत असताना माझ्या खिशावरचा जो हात आहे तो काढला आणि इतरांना सपोर्ट करत मी आपल्या ग्रुपच्या लोकांना त्या गर्दीतून बाहेर काढत होतो. आणि नेमकं त्याच वेळेस माझा मोबाईल कुणीतरी काढला, चोरीस गेला.
आणि तो काही पुन्हा सापडला नाही. आज आहे एकतीस तारीख. आपल्या लोकांना माहिती व्हावी म्हणून हा एक छोटासा व्हिडिओ मी बनवत आहे. त्याच्यानंतर मी तिथेच पोलीस केसही केली, त्यांचे रिसीटही घेतली, पण तिथूनही फारसा काही प्रतिसाद मिळाला नाही. आणि या गोष्टीमुळे मला खूप वाईट वाटलं की इथून पुढे काय करायला पाहिजे, तर परमेश्वरालाच नको होतं का किंवा आणखी काही करायचं का, या गोष्टीसाठी मी फार विचारात आहे. खरं तर राह विचारात राहायला नाही पाहिजे, पण धर्माचं कार्य करत होतो आणि अशा पद्धतीचं जे काही घडलं ते मला खूप वाईट वाटलं. माझ्याबरोबर अनेक आपले सद्भक्त होते, त्यातमध्ये ॲडव्होकेट झिंजुर्डे पाटील, भाऊसाहेब मोडके, थोरात सर, करमाडकर नाना, हिवाळे पाटील, मंगला पेरे, सुनंदा नेवासेकर ठाणे, वृषाली क्षीरसागर नाशिक, मांडवकर सर, किरण महाजन, धरपळे सर, अशोकजी जगदाळे, सुरेश भेसर, शरद दिवटे, त्रिंबक जोगदंड, भगवान खंबाट, अशोक पवार, गणेश जगदाळे असे अनेक लोक बरोबर होते. मी काही लोकांचे मुद्दाम नाव घेतले, त्यांनीही मला खूप सहकार्याने आणि पॉझिटिव्ह थिंकिंगने सांगितलंही. पण माझे जे काही त्याच्यामध्ये डॉक्युमेंट होते, जो काही यूट्यूबचा काही डाटा होता तो सर्व गेला. आणि सर्व मित्रांनो, हे करत असताना याच्यामध्ये मी पडलो, त्याच्यानंतर उपदेशही घेतला, सगळं झालं. दोन हजार बावीसला असाच माझा चॅनल डिलीट झाला. पुन्हा परमेश्वराच्या कृपेने पुन्हा एक नवीन ऊर्जा घेऊन जे डिलीट झालेले होते तेही पुन्हा मी सर्व व्हिडिओ बनवले. आणि इथून पुढे असं वाटत होतं की आपण जे आहे आश्रमाचे आहे, काही वेगवेगळे बाराखंडीचे आहे किंवा इतर कार्यक्रमाचे आहे, तेही आपल्याला दर्शन घडावं, ज्ञानदानाचंही कार्य जे आहे संत महात्म्यांचं या व्हिडिओच्या मार्फत द्यावं, अशी एक मनामध्ये तळमळ होती. पण मोबाईल गेल्यामुळे मी सध्या या ठिकाणी थांबलेलो आहे. आता साठेवाडीला देखील कार्यक्रम आहे, पण माझ्याकडे आयफोन किंवा ते क्वालिटीचं नसल्यामुळे मी काही गेलो नाही. परमेश्वर जशी बुद्धी देतील तशा पद्धतीने करू. पण सर्व साधू संतांना, सर्व आचार्य, आपले जे काही सद्भक्त आहे सर्वांना विनंती आहे, आपण सगळे जाणकार आहात. मी इथून पुढे काय करायला पाहिजे हे कॉमेंटमध्ये जरूर लिहा. आणि हे कार्य मी पुढे करावं का नाही करावं किंवा आपली काय माझ्याविषयी भावना आहे जरूर आपण द्यायची. कारण हे दुःख जे आहे मी विसरू शकत नाही. त्याच्यानंतरही मी थोडंसं आजारी ती कधी पडत नाही, पण थोडंसं मला अशक्तपणाही जाणवायला लागला, थोडंसं आजारी होतो, आपल्या गुरुवर्यांनाही भेटलो. पण आपल्या सर्व लोकांना माहिती व्हावी म्हणून हा व्हिडिओ बनवतो आहे. आणि आपल्याला जरी मोबाईल मिळण्यासाठी किंवा आणखी काही आयडिया असेल तर जरूर तुम्ही त्याच्या मला तुम्ही संपर्क करू शकता. पण मला काहीतरी द्यावं, मी तुम्हाला काहीतरी मागतो असे कुठलीही भावना नाही आणि कुणीही काही देऊ नये. फक्त मला आपली प्रतिक्रिया जरूर द्यावी, जेणेकरून मी योग्य मार्गावर पंथाचं कार्य करण्यासाठी उपलब्ध असेल. एवढीच मी सर्व साधू संतांनी आतापर्यंत आपण सर्वांनी मला प्रेम दिलं आणि या प्रेमामुळेच मी सर्व आतापर्यंत व्हिडिओ बनवत होतो. आणि पुढं जर मला सेवा करून घ्यायची असेल तर परमेश्वर अधिकाधिक मला प्रेरणा देवो किंवा आपणच मला जास्तीत जास्त कॉमेंटमध्ये सूचना द्यावा, हीच मी सर्वांना विनंती करत आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
वीस तारखेला छत्रपती संभाजीनगर इथून महाराष्ट्रातून श्रीकृष्ण मा मंदिर महानुभाव आश्रम मार्फत या ठिकाणी उत्तर भारताची यात्रा आलेली होती. या.
यात्रा करत करत आम्ही काही पर्यटन स्थळं देखील पाहत आहोत. या ठिकाणी आमची जी तीर्थयात्रा सहल आलेली आहे, सध्या ताजमहल या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. दंडवत प्रणाम.